होय हो, तुम्ही त्या गावाला गेले होते त्या दिवशी, पाहुण्याच्या म्हणले ते पोरगं एक, काय झालं मग?
हां. पाहिलं ना मुलगा, चांगला आहे मुलगा.
आहे का मग फोन बिन आले का नाही त्यांचा?
फोन नाही आला, ती म्हणले उद्या करतो फोन म्हणले ते.
बरं बरं, पायलला सांगितलं पाहिजे बरं का.
हा, तिला सांगू ना आपण आल्यावर.
हां, तिच्या कानावर घातलं पाहिजे परत ऐन वेळेला म्हणून मला सांगितलं नाही, असं नाही, मला शिकायचं होतं आणि तर माहिती आहे ना तिचे किती नखरे आहेत आधीच.
हा. नाही नाही. हा.
तर जाईन आता कॉलेजला जाईन ना, मग सांगू तिला, गोडी गोडी सांगू.
तिला आल्यावर तू सांग.
हा चालते.
हा.
पोरगं चांगलं आहे ना पण?
पोरगं चांगलं आहे, घरदार चांगलं आहे, शेती आहे, 10-15 एकर जमीन आहे, बंगला आहे, सर्व्हिसला आहे.
हा काय शेतीवाडी, पोरगं शिकलेलं आहे काय? हा का? मग काय, मग अजून काय पाहिजे?
90,000 रुपये पगार आहे त्याला आत्ता.
ती पण ते इंजिनिअरिंग करते, मग तिला पण तेवढा पगार चालू होईल, दोघांचं मस्त चालेल.
मग हा. मग
एकदा तिचं लग्न झालं ना म्हणजे कसं आपण मोकळे आहे का नाही.
मग काय,
मला तेवढी म्हणजे ते एक टेन्शन होतं तिच्या लग्नाचं की कसं स्थळ मिळते कसं नाही, पण चांगली आहेत ना माणसं, मग घरची माणसं चांगली आहेत का?
नाही स्थळ चांगलं आहे मग. हां, चांगलं स्थळ आहे. घरचं माणसं चांगले आहेत.
आई, झालंय
पायल
तो ते आले.
माझं आवरून, निघाले मी कॉलेजला.
निघाले का? ऐक ना, सरक बस इथं
काय आता कशाला बसायला सांगते, मला लेट झालंय.
अरे काय सांगते ते ऐक ना.
एक मिनटं बस.
काय आता?
हे बघ, तुझ्या सोबतच्या सगळ्या मुलीचे लग्न झाले, कोणाकोणाला तर पोरं पण आहेत.
सगळ्यांची कुठे झाली आहेत?
ऐक,
तुझं नाही झालं अजून, ते एक दोन जणीचेच नाही झाले आणि बाकीचे झाली आहेत. गावातल्या सगळ्या पोरींची, तुझ्या बरोबरच्या पोरींचे लग्न झाले आहेत.
तुझ्यासाठी एक स्थळ पाहिलंय मी.
हां,
काय?
हो.
ऐकून तर घे आधी.
मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मला माझं शिक्षण कंप्लीट करायचंय आणि मग जॉब करायचंय.
अगं मुलगा
मी लगेच लग्न करणार नाहीये.
अगं मुलगा इंजिनियर आहे, त्याला लाख रुपये महिना आहे, त्याला लाख रुपये.
हे बघ
15 एकर जमीन पण आहे.
हां, ती पण बाग आहेत.
अगं, असं काही कंपल्शन आहे का की मी इंजिनिअरिंग करते म्हणजे मुलगा इंजिनियरच पाहिजे?
अगं तसं नाही, पण दोघांचं म्हणजे तुम्ही किती राजा राण्यासारखे राहताल.
अरे मला मुलगा आवडलाय चांग.
हां, आणि तुझ्या आनंदासाठी, आणि म्हणजे आनंद म्हणण्यापेक्षा तू सुखात राहावं, चांगलं राहावं एवढीच अपेक्षा आहे का नाही आम्हाला, त्यासाठी.
हा. मग
अगं आई, पण हे बघ, मला पण कळतात ना अगं काही गोष्टी. आणि हे बघ, मला पण कळतं माझं चांगलं वाईट.
अरे
म्हणजे
अगं पण मी काय म्हणते ते तर ऐक ना. मुलगा खूप चांगला आहे, शोधून सुद्धा सापडणार नाही का चांगला मुलगा आहे, आणि घरचे पण चांगले, आणि आणखीन काय पाहिजे आपल्याला?
हा, तेच सांगते ना. हा,
हं?
झालं का बोलून तुमचं?
तुला काय म्हणायचं?
मला काय म्हणायचंय म्हणजे काय हो बाबा?
अगं पण काय हरकत आहे, एक ना एक दिवस तुझं लग्न करायचंच आहे ना. आणि विशेष म्हणजे ती माणसं शिकवायला पण तयार आहे तिला, पुढचं शिक्षण ते करणार आहेत.
हा, तुला पुढचं शिक्षण करू शकते ना.
हो, पण तुम्ही शिकवतातच आहेत ना मला.
अगं तसं नाही, पण आमचं काय म्हणणं आहे, चांगलं स्थळ आहे तर कशाला हातातून घालायचं ना.
अरे स्थळ.
आता तू जर नाही म्हटली तर ते दुसरीकडे मुलगी बघतील, मग एवढं चांगलं स्थळ हातातनं घालण्यापेक्षा शिकवतील ना ते. तुझं वर्ष इथं वाया घालण्यापेक्षा त्यांच्या इथं जाऊन शिक ना.
काय झालंय तुझं लक्ष कुठे? मी काय बोलते?
तुम्ही ना नुसतं लग्न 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 लग्नाच्या मागे नका लागू.
तुझ्या सुखासाठी चाललंय आमचं.
हे बघ, लग्न करणार आहे मी, पण मी पाहिलेल्या मुलाबरोबर.
हा
काय
म्हणजे
काय
हां, मला माझ्याच मर्जीने करायचंय लग्न.
तुझ्या
मर्जीने म्हणजे तू पाहिला काय मुलगा?
सांगू का तुम्हाला खरं? आता पाहिलाय मी मुलगा.
अरे पण कोण कुठला, आपल्या जातीचा आहे का काय करतो ते तरी सांग ना.
नाही, आपल्या कास्टचा नाही आहे तो.
अगं पायल, काय अक्कल बिक्कल आहे का नाही तुला? हा शाळेत शिकते एवढे का तुझी बुद्धी भ्रष्ट झाली? हा
आता काय झालं त्याला?
काय झालं म्हणजे? काय करतोय मुलगा?
मुलगा काय करतोय ते सगळं सांगते मी नंतर, पण आता एवढं तुम्हाला लगेच हे करायला काय झालं?
नाही नाही,
आपल्या जातीचा असला तर वय म्हण, ही मला आवडायचं नाहीये.
अहो बाबा, आता कुठं जात पात राहिलंय?
आमच्या खानदानात कुणी असं केलेलं नाही, कुणी नाक कापलेलं नाही, आणि तू पण आमचं नाक कापायचं नाही, कळलं ना?
अगं आई, याला काही नाक कापणं म्हणतात का? मी तुम्हाला न सांगता केलंय का? सांगा बरं, मी तुम्हाला सांगते ना.
अरे गावातले लोक काय म्हणतील मला? हा
अहो बाबा, हे बघा, ते जात पात आधीची लोक मानायची, आता तसं काहीच नाही राहिलेलं.
म्हणजे ही आपल्याला आत्ता सांगते याचा अर्थ ही आधीपासून त्याला भेटती, चार चौघा माणसांनी बघितलं असन, काय म्हणतील ते लोक?
गावात फिरायची ताकद नाही माझी, खाली मान घालून मला हिंडावं लागेल इकडे तिकडे.
असं काहीच नाही होणार बाबा.
अगं पण पायल, अगं लोक नावं ठेवतील, शेण घालतील आमच्या तोंडात. आणि हे तुझं फिक्स आहे का? तुला त्याच मुलाशी लग्न करायचंय, तुझा ठाम मत आहे का?
हो, माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि मी त्याच्याबरोबरच लग्न करणार आहे.
हे बघ पायल, तुला सांगून ठेवते.
काय म्हणते बाबा तायडे?
काय म्हणती बघ तुझी बहीण, तुझं लक्ष आहे का नाही तिच्याकड?
काय म्हणते? नाही काय?
हा
अरे मी त्याच्यासाठी चांगलं स्थळ पाहिलंय, 10-15 एकर जमीन आहे, मुलगा चांगला आहे, जवळजवळ लाख रुपये पगार आहे.
हां हां.
हा ती काय म्हणते ऐकतो आता.
काय रे तायडे?
हा
तिने मुलगा बघितलाय, आपण मेलोत ना, तिने स्वतःसाठी मुलगा बघितलाय, काय तिचं जीव आहे वाटतं त्याच्यावर.
होय.
हा आणि तो पण आदर कास्टचा, आपल्या जातीचा पण नाही. हा
अरे दादा, तूच सांग ना, आता कुठं कास्ट वगैरे राहिलेलं आहे?
कोण आहे तो मुलगा?
आहे आपल्या शेजारच्या गावातला.
काय करतोय तो?
जॉब बघतोय तो आता सध्या त्याला.
बघ आता बघतोय, आणि हा मुलगा 90 आणि 1 लाख रुपये पगार घेतोय आणि हो बघायचा आणि आपल्या जातीचा नाही. तुला आवडतं का हे?
हे अजिबात नाही तायडे असलं जमणार.
हा
अहो बाबा, मला विश्वास आहे त्याच्यावर पूर्ण. तो खूप प्रामाणिक आहे आणि कष्टाळू पण आहे. तुम्हाला नाही माहिती अजून, तुम्ही एकदा त्याला भेटा, मग तुम्हाला कळेल.
हे बघ पायल, हे पुढचं तू सांगायचं नाही आम्हाला की तुझ्या संग आम्ही कसं वागायचं आणि तुझ्यासाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे हे आम्हाला चांगलं माहिती आहे. जर तुला आम्ही म्हणलेल्या मुलाशी लग्न करायचं असेल तर कॉलेजला जायचं, नाही तर तुझं कॉलेज बंद.
आई हे बघ, कॉलेज बिलेज काही माहिती नाही तुला. माहिती आहे मी किती अभ्यास करते. मी कॉलेजला जाणारच आणि बघते मी माझं काय करायचं ते.
कॉलेजच बंद करावं लागणार आहे मला.
तिथं कॉलेजच बंद करून टाका बाबा.
तुझं कॉलेज बंद होईल. आम्ही काय म्हणलं ते नीट लक्षात ठेव.
आणि ते कोणचं स्थळ बघितलंय ना ते त्यांना उद्याच बोलवून घ्या आणि लग्न लावून टाकू.
हा, तुझं जर लक्ष नाही तिच्याकडं, तुझं लक्ष असतं तर एवढं पाऊल उचलला नसता तिने. काय करतो रे तू?
कामामुळे नाही जमलं आहे त्याच्याकडे लक्ष द्यायला, म्हणून तिला आहे.
काय काम करतोय, काय काम करतोय तू? हा
उद्या तुम्ही पाहिले स्थळ
ही पोरगी ती तशी आणि हे असं. किती रे लक्ष द्यायचं आम्ही सगळ्याकडं?
काय करा, तुम्ही जे स्थळ पाहिलंय ना त्यांना उद्याच घ्या बोलून आणि तिचं उद्यापासून कॉलेज बंद करून टाका.
चल.
जा, मी येते. आता काय तोंड बघत बसलाय माझा, जा. पोरीने नाक ठेवलं नाही, कुठं तोंड काळ करते काय माहिती. एवढा जीव लावला, एवढं शिकवलं.
बरं पौर्णिमा ऐक, आपण ते जे प्रोजेक्ट केलंय ना तर तू पुढे जाऊन त्याची तयारी कर. मी आलेच प्रेझेंटेशन द्यायला. जा तू इकडेच. हॅलो
हॅलो, बोल ना बाळा.
अक्षय, कुठे आहे तू?
अरे इंटरव्ह्यूला आलो आहे, तुला म्हणलं होतं ना इंटरव्ह्यूला चालू आहे.
अरे ते इंटरव्ह्यू वगैरे गेलं खड्ड्यात. तू आत्ताच्या इथं आत्ता इथे कॉलेजला ये.
का रे, काय झालं?
मला तुझ्याबरोबर खूप इम्पॉर्टंट बोलायचं आहे, तू लवकर ये.
बरं चालतं, एक 5 मिनटात आलो मी तिथं.
हो.
हो चालतं, आलो लगेच.
काय करू आता, काहीच समजत नाही. आई बाबा पण कसे बोलले. जाऊ दे, तोपर्यंत मला वाटते प्रेझेंटेशन देऊन यावं. अक्षय येईलच तोपर्यंत. सांगितलं होतं ह्याला, किती वेळ काय माहिती आता.
हॅलो.
हॅलो, अरे कुठे आहे तू?
अरे आलो आहे, पण कुठं येऊ? कॉलेज पर कुठं आहे?
अरे तुला आपलं नेहमीचं ठिकाण माहिती आहे ना, ते पडकं घर.
हो.
ये ना लवकर.
आलो आलो आलो, जवळच आहे, आलो.
आला का?
हां, काय झालंय? काय एवढं टेन्शनमध्ये आहे?
अरे काय टेन्शनमध्ये म्हणजे, सकाळी मला घरचे खूप बोलले माहिती आहे का तुला?
काय म्हणले?
तुला मी आधीच एक तर म्हणत होते जॉब लवकर बघ लवकर बघ, म्हणजे मला घरी सांगता येईल.
हो का, आज मी पण इंटरव्ह्यूलाच गेलतो ना. आता काय करणार, सिलेक्शन नाही होत त्याला मी काय करू?
बस मग आता बघितलाय त्यांनी मला दुसरा मुलगा, करते मग दुसऱ्या मुलाबरोबर लग्न.
किती कळाय कसं काय? बरं जाऊ दे, हे आता ह्याच्यातून मला आहे ना नोकरी लागेल चढ नंतर, पण आता ह्याच्यातून मार्ग कसं काढायचा?
अरे मग मी तुला तेच सांगते, माहिती आहे का मला ते किती काय काय बोलले कास्टवरनं. मी त्यांना ते पण समजवलं, म्हटलं कास्ट वेगळी आहे तर काय झालं, आजकाल कोण मानतं कास्ट वगैरे. खूप बोलले मला, म्हणले इंजिनियर आहे मुलगा असं तसं. मला विचारत होते की तू काय करतो, मग काय मला काहीच सांगता आलं नाही.
तर मी घरी सांगितलंय, मग घरचे ॲक्सेप्टच करीनात. अदर कास्ट म्हणलं की म्हणलं नाही जमणार, आपल्या खानदानात नाही केलं, काय करणार आता?
मग आता काय करायचं तूच सांग. तुला माहिती आहे ना, हे बघ तुझ्याशिवाय मी नाही रे राहू शकत.
हो हाय, बरं एक काम कर, पळून यायला तयार आहे का माझ्यासोबत?
पळून?
हो, विलाज नाही आता. अरे आपल्याला पळून जाण्याशिवाय पर्याय नाही कोणता. का रे?
अरे पण तुला माहिती आहे ना मम्मी पप्पांना मी एकटीच आहे.
अरे हो एकटी आहे, तू सांगून ऐकणार आहे का घरचे? आणि त्याच्यात आपलं काय आहे अदर कास्ट, हे ॲक्सेप्ट करतील का ते?
अरे पण पळून जायचं म्हटल्यावर तुला आधीच एक तर जॉब नाही. बरं मला सांग, तुझ्याकडे पळून जायचं म्हटल्यावर पैसे तरी आहेत का?
पैशाचं पाहू, पैशाचं तू बघ काहीतरी, पण मी सगळी व्यवस्था करतो. आणि हो, हे आपण आहे ना पळून गेलं सगळं व्यवस्थित होईल. तुला जॉब लागेल, मला मी जॉब बघतो, दोघं जॉबला राहू, व्यवस्थित राहू.
मग आता तुझ्याजवळ काहीच नाही आहे ना?
नाही तुझ्याच्याने होईल का काय मदत?
बरं मी बघते काहीतरी मम्मीचे दागिने वगैरे, आणि मेन म्हणजे माझे दागिने वगैरे आहेत आणि मी काही सेविंग्स पण केलेले आहेत.
हो मग काय अडचण नाही.
चालेल.
हां
मग आता एक काम कर, कोणी बघायच्या आत आहे ना आपण इथून निघू, तू जा आणि मी तुला ना कॉल करते.
हा, मला कॉल कर आणि लवकर होता होईल तेवढं लवकर दागिने ते घेऊन काय पैसे बिशे
बरं तू मला कुठे भेटशील ते सांग, मी ना दागिने वगैरे घेते आणि तुला लगेच कॉल करते. कुठे येऊ तेवढं सांग फक्त मला आता.
नाही. तू आहे ना, तू निघ, मी गाडी घेऊन तुला आहे ना न्यायला तुमच्या घराच्या पुढं.
अरे घराच्या तिथं नको, तू मला सांग कुठेतरी ठिकाण. एक काम करू का, स्टँडवर येऊ का?
हां, बस स्टँडवर या, मी गाडी घेऊन तुला तिथं न्यायला येतो.
बरं ठीक आहे, स्टँडवर पण नको, स्टँडच्या थोडंसं अलीकडे थांबते मी, स्टँडवर कोणी बघितलं तर.
हो हा मस्त चालतंय.
हां चालेल, चल येते मी.
हां, तुझ्यासाठी फुलं आणलं मी.
Thank you.
हां चालतंय, बरं लवकर ये.
चल. हो हो हो.
हो वाट बघतोय मी. चला तिथे येते पळून, मला गाडीने ते नियोजन करावं लागेल.
गेलाय हो.
कुठं बाहेर गेला काय तपास नाही त्याचा काय.
आता बाहेर जायचंय आपल्याला.
हा
हा त्या पोरीचं बारसे, त्या माझ्या बहिणीच्या पोरीचं तिकडं जायचं.
होय, हा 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 बर.
हा गो बाय पायल इकडे.
का ग, कस काय लवकर आल्यास?
अरे, किती वाजले?
काय नाही, माझं जरा डोकं दुखत होतं म्हणून आले.
मग तुला सांगत होते सकाळी एवढी किरकिर घालू नको म्हणून. हा, दुखायला लागलं का नाही डोकं?
मग काय करणार, तुमच्या रोजच्याच बडबडीमुळे माझं डोकं दुखायला लागलंय.
बरं एक काम कर, त्या कपाटामध्ये एक गोळ्याचा डब्बा आहे, त्यातली पेन किलर घे.
हम्म.
हा, आणि खान आराम कर.
हो.
काय आम्ही जरा बारशाला जाऊन येतोय. आणि सकाळी मी काय सांगितले तेवढं ध्यानात धर. काहीतरी डोकं स्वतःची अक्कल नको पाजवू, जरा आई बापाचा विचार कर.
हो बरं तुम्ही हो.
हा चलो.
बरं तुम्ही चाललेत ना आता, तर सावकाश जा आणि काळजी घ्या तुमची.
हां,
काय हा,
आमची काळजी आम्हाला एवढीच काळजी तुझी, बाकी काही नाही. येतो,
माझी नको काळजी करू तू, तुमची काळजी.
कर आराम, येतो आम्ही.
चल लवकर, चल ना लवकर, येईल कोणीतरी.
किती वेळ लावला तू? सगळं आणलं व्यवस्थित?
आणलंय, चल लवकर.
चला.
नाही पाहिलं.
छान कार्यक्रम झाला नाही का?
चांगला झाला कार्यक्रम. तुला चालायचं सवय नाही, तुझे पाय दुखायला लागले असते ना.
लय
हा,
पाय दुखायला लागलेत, पण जेवण भारी होतं बरं का. मस्त पोटभर जेवले मी.
जेवण चांगलं झालं.
हां, तुम्ही जेवले का नाही पोटभर?
लय पोटभर जेवलं.
काय होते, आपण चालत गेलो त्याच्यात काय ते ह्याचं झाड होतं का काय, लय टोचायला लागले मला.
आणि तुला म्हणलं होतं रोडने चल तू आत.
हे बघा
हा, हे बघ काय निघलंय.
काय, तुम्ही जेवले का नाही पोटभर?
हा, अरे पोटभर जेवलो.
हां, पोरगी किती थकली वाटतं, दरवाजा उघडा ठेवूनच झोपली.
ते गुलाबजामुन ते. हा, उघडाशी दिसतोय.
काय डोकं दुखतंय तर. हां जाऊ द्या, मला तर आता कसलीच इच्छा नाही, पाणी प्यायची नाही जेवायची नाही असं वाटतं. आता शांत झोपाव बस.
वाचलं ना स्वयंपाक आता संध्याकाळचा.
हां, संध्याकाळचा स्वयंपाक वाचला आणि सकाळी मी केलेला आहे तिच्यापुरता.
मग कुणाला तिचं दुखत आहे ना, ती काय खाणार आहे आता?
मग खाईन किंवा गोळी खाल्ली नाही लागायची का ती गोळी उपाशी पोटाने? खाईन की उठल्यावर जर बरं वाटल्यावर खायते.
काय जेवती ती पोरगी. ती आली असं नाश्ता करून नाही तर.
पाहुणे रावळे भेटले बरं वाटतं आहे का नाही?
हा,
असं या आल्या गेल्याने भेटते तरी माणसं.
मग
आणि ते विचारत होते आपल्या पायलचं पोराचं, म्हणलं हाय बघितलंय म्हणलं पोरगा.
हा हा, मग काय.
आता माणसं विचारतेत ना हो, वय झाले म्हणल्यावर चार माणसं विचारणेच झाले ना, हे पोरीचं काही बघितलं का नाही?
हा, विचारतेस. हा
तर सांगितले आता एकदा तिचे हात पिवळे केले ना.
हा,
म्हणजे कसं चांगलं पोरगी मला तर लय आवडले बाबा.
मग
तिलाच काय याड्या, पण हुशार आहे ती, समजून घेतले तिने, ती नाही आपल्याला हे काय करणार.
हुशार. हा
अगो बाई होले इकडं कुठं आले,
काय चाललंय तुमचं? हा
काय नाही, कार्यक्रमाला गेलो होतो आम्ही इकडे बारशाला, बसले आता टाइमपास.
काय चाललंय? थकलोय बसलोय.
करा दुसरेच कार्यक्रम, तिकडे पोरगी काय कार्यक्रम करायला लागली?
काय
काय
हा आत्ता गेली म्हणा.
कार्यक्रम करायला? कुठं गेली, कुठं गेली?
हा आत्ता गाडी येऊन पाहिले एक पोरग होतं पळून.
अहो होले काय बी बोलू नका, पोरगी झोपली डोकं दुखतंय म्हणून तिचं.
आता काय सांगू तुम्हाला, बघा घरात बघा. काय मला काय पिसाळ कुत्र चावलंय काय?
अहो खरंच ना, घरात सगळं व्यस्त व्यस्त पडले आणि कपाट पण उघडे आणि तिचे एक पण कपडे नाही घरामध्ये.
अरे तिथं आणि तिथं झोपली होती ना वळे घेऊन,
नाही अहो घरात नाही ती.
ते चंद्या कुठे गेलाय?
चंद्या काय माहित कुठं गेलाय.
हायला तुम्ही ना वळणच लावली नाही तर.
याला किती वेळा सांगितलंय तिच्याकडे लक्ष दे.
हा
म्हणजे एक कुणा संग गेली तुम्हाला माहिती का पोरगी?
मला नाही माहित भाऊ, तुमचं तुम्ही बघून घ्या.
ना आलाय का कुठं हिंडतोस रे? हा तिने बघ तोंड काय केलं, कुठं गेली निघून ती.
काय झालं? असं ना कॉलेज
त्याला सांगितलं होतं तू घरी थांब, गेला बोंबलत आम्ही गेलो की लगेच.
गेलतो जरा गावात काम होतं म्हणून.
डोकं जावं झालंय मारा, तुम्ही कशाला जगत आहे? हा
काय झालं असं गेले असं कॉलेजला वगैरे?
अरे कॉलेजून आली होती ती लवकर, डोकं दुखतंय म्हणून.
कोणाच्या गाडी? माझं तर डोकं चला नाही,
त्या पोरीने कुठं तोंड लावायला जागा ठेवली नाही.
तुला म्हणलो होतो कार्यक्रमाला नको नको, तुझं लय चाललंय, चल चल चल.
अहो आता घरातले, आता हिच्यासाठी घरातले पाहुणे रावळे सोडायचे का? आणि कशासाठी गेलतो माहितीये ना आपण, ते पाहुणे येणार होते तिचे म्हणून गेलो होतो.
अरे मस्त यांनी थांबायचं ना.
काय करायचं आता?
पोरीने कुठं तोंड जागा ठेवली नाही दाखवायला, तोंड काय केलं आपलं.
आता कशाला रडते तू? तुझ्यामुळे झालं, तुझा लाड भावला सगळा, कळलं तुला? हा हा मग
माझा लाड, माझा
काय होतंय?
माझ
काय झालं तुला?
आई आई
हा
हे चल दवाखान्यात न्यायला लावून. हो उठा उठा उठला
आईला काय झालं? आई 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 आईला काय झालं?
अरे उचल उचल उचल, चल लवकर उचल, दवाखान्यात घेऊन चल, चल लवकर दवाखान्यात घेऊन चल.
वा लवकर चला.
चला चला चला.
सुरेखा, पायल गेली आणि तू मला जास्त साथ नाही दिली.
बाबा आता मी जातो रानात, काय घरी काय करमत नाही. जेवण बनवलंय, जेवण करून घ्या.
जाऊन कर.
मी येतो रानातून जाऊ ना, जेवण करा.
पायल, काय झालं? काय एवढं टेन्शनमध्ये विचार करते?
काय नाही.
मग?
काय नाही, मला खूप आईची आठवण येते रे.
अगं आईची आठवण विषय, मी आहे ना तुझ्यासोबत. आता ते आपण घरी गेलं तर कोणी ॲक्सेप्ट करेन का? कोण बोलन का आपल्या बरं?
अरे पण आता हे बघ, आपलं एवढं सगळं चांगलं झालंय, तुला चांगला जॉब आहे, मला चांगला जॉब आहे. आपली परिस्थिती कशी होती आपण आलो तेव्हा, कसे कसे दिवस काढले, तर आता सगळं छान झालंय. तर मला असं वाटतंय की जाऊन एकदा त्यांना भेटून बघायला हरकत काय? फक्त भेटायला जाऊ. हे बघ, त्यांनी ॲक्सेप्ट करू नाही तर नाही करू, पण एकदा हरकत काय त्यांच्याबरोबर बोलायला? आणि मला वाटतंय की आईला मी जर सांगितलं ना की तुला चांगला जॉब आहे, मला चांगला जॉब आहे, आपलं सगळं चांगलं आहे, तर आई नक्कीच आपल्याला बघ ॲक्सेप्ट करेल.
मग तू म्हणशील ते करू आपण. तू माहीत असेल तर आपण जाऊ, पण ॲक्सेप्ट केलं पाहिजे.
अरे मग आपण बोलू ना, आईला मी सांगेल तुला चांगली नोकरी आहे, मला चांगली नोकरी आहे, हे बघून आहे ना आईला खरंच छान वाटेल.
बरं चालतंय, तू म्हणशील तसं करू.
हां, कारण हे बघ, आईने मला बघितलं होतं, त्या मुलाला फक्त 1 लाख रुपये पगार होता. आता आपल्या दोघांचा मिळून 3 लाख रुपये पगार येतोय. मग आई का नाही खुश होणार, सांग बरं?
हो आहे ना. बरं चालतंय, पाहू बघ तुला कसं योग्य वाटतं ते करू मग.
चल आपण जाऊ, मला तरी वाटतंय. हां,
ऐकणार आहे पण समजून घेतलं पाहिजे.
तू नको ना टेन्शन घेऊ. हां
बरं चालतंय, चल.
हां चल, आता तू बघ, आपण आहे ना आईला बरोबर कन्व्हिन्स करू.
हो चालतंय.
चल.
आवाज दे ना आईला.
आई, ए आई,
घरात आहे का? घरात असेल.
आई,
बाबा असतील, बाबांना आवाज दे.
बाबा,
बरं चल, आतमध्ये बघ बरं.
आई,
बाबांना आवाज दे.
बाबा.
तिथंच थांब. कशाला आली काळ तोंड घेऊन तू?
अहो बाबा, तुम्ही असं काय म्हणताय? मला तुमची खूप आठवण येत होती हो, म्हणून मी तुम्हाला भेटायला आले. मला आज खूपच आईची आठवण येत होती, म्हणजे तसं तर रोजच येत होती, पण आज आम्ही ठरवलंच की यायचं म्हणून. आणि बघा बाबा, तुम्ही मला म्हणत होते ना की ज्या मुलाबरोबर तुम्ही सांगितलेलं त्या मुलाबरोबर मी लग्न केलं असतं तर मी इतकी सुखात नसते राहिले. बाबा, त्याला फक्त 1 लाख रुपये पगार होता, पण आज आमच्या दोघांचा मिळून महिन्याला 3 लाख रुपये पगार येतोय. मग तुम्ही ह्याच गोष्टीवरनं विचार करा की आम्ही किती खुश असू. आणि हे मला माहिती आहे की मी आईला सांगितलं ना तर आई सुद्धा खुश होईल.
बाबा बोलवा ना आईला, कुठे आहे आई?
तू आवाज दे ना.
आई, बाबा बोलवा ना तिला, म्हणावं सोड ना आता माझ्यावरचा राग, किती दिवस राग धरणार आहे? मला तिला सगळं सांगायचंय. अहो काय झालं बाबा, तुम्ही का रडताय?
अरे ताई, तू गेली ना त्याच दिवशी ती गेली.
काय?
देवाकडे गेली ती.
अहो काय बोलताय बाबा तुम्ही?
हा खरं तेच सांगतो तुला, देवाला आवडले रे ते.
बाबा असं नका हो बोलू.
आता ती परत नाही येणार. तू जशी आली ना तशी ती नाही येणार आता.
बाबा काही पण नका हो बोलू, आईला बोलवा ना तुम्ही प्लीज.
कसं येईन ते आता? येण्यासाठी गेली का ते?
काय केलं मी, काय केलं? आई, सगळी माझी चुकी आहे, माझ्यामुळे झालंय सगळं.
रडू शांत
आई,
शांत हो.
मी जर असं केलंच नसतं तर आई आज असते. मी कोणाला सांगू अक्षय आता हे सगळं?
तुम्ही
तू बोलवणार आहे आईला.
शांत हो, शांत हो.
शांत राहा तायडे, आता नको रडू.
बाबा सगळी माझी चुकी आहे, माझी चुकी आहे.
आता त्याला विलाज आहे का?
अगा तुझी चूक नाही याच्यात, माझी पण चूक आहे. ऐक ना, त्यावेळेस का
आई तुला काही,
तायडे, तू असं नसतं केलं तर आई कशाला गेली असती? हम्म?
दादा मला काय माहिती होतं हे सगळं असं होणार आहे. मला असं वाटलं आता तुम्ही सगळे, मी सगळी गोष्ट तुम्हाला सांगावं, आता माझी परिस्थिती आता कशी आहे, काय आम्ही किती सुधारलोय, काय झालंय, तुम्ही सगळे खुश झाले असते, हे सगळं मला तुम्हाला सांगायचं होतं.
अरे तिला धक्का नाही सहन झाला. तू गेलेली त्याच दिवशी ती गेली.
त्याच दिवशी आई गेली.
काय करू मी आता, कसं स्वतःला माफ करू मी, कसं माफ करू मी, काय समजत नाही आता.
आवाज होऊन गेल्या गोष्टीला आता काय आहे.
शांत राहत, शांत. आता ती येण्यासाठी नाही गेलेली.
शांत हो.
बाबा तुम्ही आता आम्हाला ऍक्सेप्ट कराल की नाही कराल ते मला नाही माहिती, पण बाबा मला माफ करा. बाबा माफ तरी कराल ना? बाबा बोला ना, मला माफ तरी कराल ना?
जा.
अक्षय, मला नाही वाटत बाबा आपल्याला माफ करतील.
आई गेल्याच्या दाखल नाही.
चल.
चल, घे काळजी घे मला.
बाबा काळजी घ्या. दादा, बाबांची काळजी घे.
थांब तायडे.
बाबा.
हे बघ तायडे, तिथं गेलेलीच आहे आता, ती काय थोडीच परत येणार आहे का? असं माझं सोन्यासारखं लेकरू तुला नाही गमवणार मी आता. जाऊ बापू, माझ्या लेकराला जीव लाव.
हो मामा.
आता तिला कोण आहे?
अहो आम्हाला तरी कोण आहे तुमच्याशिवाय.
माझं सोन्यासारखं लेकरू आहे. आम्ही आज उद्या आहे, आई तर गेलीच आहे ना. माझ्या लेकराला जीव लावा, तुमच्याशिवाय कोण आहे तिला आता?
हां.
बरं झालं तायडे तू आलीस. बरं झालं.
चल चल तायडे.
चला चला.
चल.